कसला कापूस आला रे 1-1.5 महिन्यामध्ये. कसला गुडघ्याच्या वर आला ना इतकं गुडघा. काय म्हणजे आकडाच्या अगोदर पेरणी झाल्या होत्या ह्या. त्या दिवशी आले होते तर निवड इतकं इतकं दिसायला लागला होता.
आता केवढं झालं?
कालच्या 2 दिवसात झडगजी लागलं ते परपरच लांबले. टपक्या बाप तिकडं तिकडं जायचं त्या बापाकडे का इकडे येते?
लयच लांब आहे. इकडे येते ना, हे येते थांब.
इकडे येते का? बघ लिंबाचं झाड झाले हा.
ते मोडलं वा झाड. इथं मोडलं एक झाड.
मोडलं का? लय भारी झालं ना. खत टाकायला येतात टपके मामा तिकडं खत टाकते. आता नाही गेले म्हणजे शिपळणच खत टाकायला येते किंवा पेरीना गेले तर.
हम्म. हम्म.
त्या बाप मला काय म्हणते ना माहिती आहे का? आज नवी साडी नेन मॅचिंग केली तर त्या बाप म्हणते ना मग काय चाललंय मॅडम, मॅडम होऊन आलात बा. मॅडम सारखं दिसायला लागले का नाही आज? बायाचं इथं बाया खुरपायचं झालं का? खुरपून घेतलं काय? कवा घेतलं?
15 दिवस झाले.
<laughs> मला बी लावा ना खुरपायला. कवा कापूस खुरपून घेतल्यावर काय? हा कापूस येताला, कापूस याचा टायमाला जाते कारखान्याला मी.
कापूस याच आहे.
कापूस यायला म्हणतात बोलू तुम्हाला. असं असते काय? कापूस खुरपायला बोलू असं मला बोलू दादा ना, तुम्ही कामच करीत नाही म्हणून म्हणून माझ्या काम हातातलं जाईन पुन्हा. पुढच्या वेळेस तरी सांगा. लयच भारी आलं ना कापूस. का हे रान तर सगळं नुसतं मलई झालंय मलई. कसला आला कापूस? तुमच्याकडे आला का असला कापूस? कुणा कोणाकडे कापूस आला असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. फोनवर नाही कमेंटमध्ये. आणि पाळी घातली या कसलं नाही रान झालं या. ह्यालाच तर म्हणते काळी आई धनधान्य देई, जोडती मनाची नाती, आमची माती आमचे माणस. है का नाही? है का नाही? है ते पांढऱ्या ह्याच्यामध्ये मी फोटो काढ. पांढरा दिसत नाही का टिकला?
हम्म.
फोटो दिसायला का मग? आता डबल एकदा उचली त्या त्या बाप यूज तर काय ऐ त्या बाप कुठं काय झाले?
येईल येईल.
अरे का तिकडं लांब जायचं काय का काय? असे करायच्या झाला. कसली खुळखुळीत माती. त्याच्यामुळे तर कापूस ह्याच्यामध्ये माहिती आहे का भुईमुगाच्या शेंगा पाहिजे. त्या भुईमुगाच्या शेंगा असल्या येतात नादच करायचा नाही. आम्ही जेव्हा लहान लहान होतो का तेव्हा भुईमुगाच्या शेंगा असायच्या ह्या रानाने. आणि अशा भुईमुगाच्या शेंगा शितून इतकं जरी तुमच्या पहिल्या उकऱ्या होत्या, कुणा कोणाला माहिती आहे ते सांगा. आम्ही उकऱ्या म्हणतो त्यांना. असं पत्राचा असायचं तसला हे आणि असं त्याला धरायचं बी असायचं बघ, असं शेंगा उकरायची माती वाढायची त्याच्यातनं आणि त्या शेंगा सापडायच्या लईच भारी. झालं का भाऊ खत टाकायचं? ते भाऊ खत टाकायला लागले बघा असं.
थोडं राहिले. थोडं राहिले.
हाय करा आमच्या मित्राला.
हा हा हाय.
<laughs> थोडं राहिले सगळं सकाळपासून सकाळपासून तेवढून इथून एवढंच रान झालंय.
हं. हां.
4 बैल आणले असते तर झाले असते ना आता. पण तुम्ही खत टाकायला म्हणल्यावर बैल ते 2 आणून सोन्या गोण्या इथं बसावं लागले असते.
तुम्ही
पप्पानं यायच्या अगोदर मग सकाळ पण त्या जेवण बी नीट नाही केलं त्यांना.
खरं खात तुम्ही खात टाकलं होतं ना वाटते कालच आल्यावर टाकलं.
जेवण बी नीट नाही केलं पप्पाने. तिकडलं खाल्लं घेतलं, ते खाली शिपत बसले.
जेवण नाही केलं तुझ्या बापांनी?
नाही, पप्पाने केलं, ह्यांना नीट नाही केलं वाटतं.
मग तुझ्या बापाने त्यांना ताणलं म्हणायचं.
हम्म.
लय साहेब त्याला. अरे ते येतेच नाही इकडं का तिकडं. चल बरं जेवण जेवण, चल बरं तिकडे जाऊ आपण. चल. त्यांना वाटायला लागलं की इकडे येतच नाही माझी बायको, आडोशालाच उभा राहतो. मी बी जाते तिकडे आता. आता इथंच कमरायला लागायला लागलाय कापूस येऊन. अजून 15 दिवसात तर बघायचंच खेळणार, महिन्यात तर डोक्या इथं बुजून तुम्हाला अजून एक वेळ काढून जाते तिथं असा बुजल्याला. ते तिकडं तिकडं आहे तो मालक, ते दिसाना सुद्धा झाले तर दिसाना सुद्धा झाले दिसाना. कारभारी कारभारी तरी बी म्हणते मी हे इकडंच कसे काय हाय इथं, इकडं तासाची वाट बघत आहे मी तिकडंच, आणि इथंच येडे काढी देत येडे काढी देत. हे याडा राहिला घेतला हे यायचा.
अरे बारकुसं तुकडं का सोडून द्यायचं का?
हा काय बारकुले निरकुले तिकडे आहे हे माय
कसं तुकडं सोडून द्यायचं रे? ये थांबायचं ना तिथं, तिथं थांबायचं.
कुठे? अहो तुमची वाट बघू बघू तर दमले ना मी तिथं.
आणि तुला काय माहित नसतंय,
मग मला माहित नसतं, मला दिसला होतात ना, मी म्हणते इथं येते ना येते ना, उभा राहिले राहिले वाट बघायला लागले तुमची, पण तुम्ही दिसत ना मला.
हिरीमुळे तुकडं एवढं हे पडलं ना, हिरीमुळे इतकं बांध पडलं ना.
काय पडलं? हां हिरीमुळं बांध पडला होय हो. देवा लय आले ना, कसं कसं चालत नाही.
कुठे हिर?
हा
तुम्हाला माझ्यामध्ये काय बदल दिसायला नाही?
हा बदल दिसायला.
काय दिसायलाय बदल? काय दिसायलाय बदल माझ्यामध्ये? काय दिसायलाय बदल माझ्यामध्ये?
काल हिरवी होती,
हा कसे बदल दिसायलाय?
आयला हिरवीच झाली का?
हिरवी आहे काही
केशरी.
कसली? आकाशी कलरची, आकाशी कलरची.
मला काय कलर कलर काय कळत नाही.
तुम्हाला कलर कळत नाही? या पुढे येतं.
काल कोणती होती?
काल पोपटी कलर,
हा आज पोपटी, काल पोपटी,
काल पोपटी कलर, आज आकाशी कलर, उद्या मला माहित नाही.
काल पोपटी होती, आज आकाशी झालीस का?
हा मला वाटलं तुम्ही म्हणता की बाबा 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 इकडं कुठं मॅडम आली या.
आयला इकडं कुठं मॅडम आली?
<laughs> मला तसं म्हणता मला वाटलं तर तुम्ही मॅडम म्हणाले तर आवीजी म्हणतात काय माहिती मला कशी झालीस तू तर.
मला म्हणायचंच नाही.
हवा नटून खटून आल्यावर तरी बी म्हणावं लागते ना तुम्हीच.
अरे मी सगळा.
बघ ना कसं झालोय घामानं.
हा,
सकाळपासून चलतो.
मग तुम्ही गामांतच झालं म्हणून तर नटून आले मी.
सकाळपासून चलतो ह्या टांगड्या डोकायला.
हा, राजा सर त्याला खाऊ घातलं का?
हा.
तुम्ही खाल्ली का भाकर?
दे.
मला संगीतनं सांगितलं की आई पप्पाने भाकरच खाल्ली नाही म्हणून.
खाली आहे बाबा.
दव दव करायला लागलात का म्हणून दव दव करायला तेवढी 5 मिनिटं उशीर, एक दिवस जास्त लागू जा.
अरे ए
पोटा पाणी आधी खायचं.
ए हाय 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 हाय.
आता तिकडे जायचंय,
ए ए.
हम्म.
तिकडे जायचंय आता.
हम्म. मोठ्या प्लॉट मध्ये जायचं आता, मोठ्या प्लॉट मध्ये.
होतंय का आज हे? ते तिकडलं राहतं. काल कोणतं घेतलं तुम्ही?
खाल खाली.
खालचं झालं
हम्म.
कसलं पळत मी हाणू का आहोत?
हम्म.
हा
हाण ना. बरं झालं, मला ठेपा गवतो.
येईल ना मला. हा, त्या लांबण्याच्या तुकड्यामध्ये मग चला,
मला ठेपा भेटन हान. हे
लांबणीच्या तुकड्या
त्या वजन आहो सगळे बसून खाली.
कसं काय कसं काय काय बी कसं म्हणतात तुमचं नाही का वजन?
हम्म. हे.
तुमचं किती आहे?
बाल बाल किती 50 अर्धे.
आपण असं मी किती 10 जास्त 4 किलो वजन काय झालं काय? 10 किलोच वजन आहे वडायचं नाही का? 3 टन मला बोजा वडते बैल काय माहिती, 3 टन बोजा आहे थोडा.
अरे
पप्पा का डोंगराला नाही.
बोल बरं आता काय बोलायचं तुला.
काय आहे तर सावली राहिली तिकडे जाऊन काय बोलू तुम्हाला?
काय झालं?
इतकं इतकं ते तुकडं नाही.
तू कुठे आहेस?
आणि हिर आहे, हिर काय काय झाड उभं हिर आहे काय पाणी आहे काय ह्याच्यात?
हा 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 आलो मी पण.
उभं होतं का
तळ्याला पाणी साठल्यामुळे इथलं पाणी आटलं, ह्याच्यातलं पाणी तळ्यात गेले.
पाणी नाही की ह्याच्यात?
ऐकलं आलं का लक्षात?
हा
तळ्यामुळं पाणी साठलं नाही, ह्याच्यातलं पाणी तळ्यात गेलं.
हो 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 झाड उगवलं ना बुडातून, त्याच्यातून झाड आले ते बघा.
हो ना. आता जुन्या हिरी आहेत म्हणे ह्या.
अहो जुने हिरे असले तरी बी हे मी नाही म्हणते तुम्हाला तरी.
आले थेंबी पाणी नाही म्हणजे. सरक बाबा इकडं इथं पाडेल.
का हो? काय भेट होतं का माणसाला?
आयला लय भीती हो. अरे देवा, आता तू तसली मालकीन आली बॅग घेऊन, आता बॅग मध्ये बघ घाल मला दोन तीन त्याच्यात.
पाणी आणलं नाही, काय आणलं नाही मी. बॅग मध्ये कशाला घालायचे?
कळत नाही तुला पाणी आणायची.
त्यांनी खुरपून घेतलं ना राहणं बघा कसं निर्मळ केलं. म्हणलं होतं मला बी बोलीतून खुरपायला, त्यांनी नाही बोलली.
लय बाया लय मोठ्या होत्या ना त्याच्यामुळं पटकन तो टायमात येणं पाहिजे माणूस. तुला काम दहा.
काय एखाद्या कामाला हे केलं की याला आलं की आलंच होतं खुरपायला हे करायला.
आज बरी आलीस आज.
हा की येऊ नाही, येऊ नव्हतं का?
हां हां, बरी आलीस म्हणलं.
अरे चला जा म्हणलं.
काय झालं?
कुठं काय झालं?
खाज व्हायला अंग हे गवत ना, गवत कापले खाजा खाजा बघितलं.
हो बघितलं की 2 गटुडे जा गवत खाल्लं बसल्या बसल्या जागावर. म्हशीला तर काही बी टाका घरी बसल्या बसल्या गप्पा गप्पा खाते. त्या दिवशी डोंगराला सोडले असलंच गवत होतं, एक घास तरी खाल्ला का तिनं? वर तोंड करूनच पळत होती इकडे तिकडे.
आईत खाऊ, आईत खाऊ आहेत बाबा सगळेच, काय करावं.
सगळेच म्हणजे मला बी म्हणालात ना तुम्ही
तुला नाही म्हणलं, जनावराला म्हणलं. किती जनावर आहेत बघ बरं.
ऐकावं म्हणून
त्या दिवशी डोंगराला आणली लागली पळायला.
लाजत लाजत बोलायला मला सध्या म्हणाला ऐकावं तुम्ही माहिती का?
मग तुला म्हणायची काय गरज आहे मला? हा होय.
ते माणूस खत टाकणारा माणूस आहे, त्याला बी जरा सुख पुढे द्यायचं ना, त्याला बिचारायला भाकर काय भेटले नाही.
त्यांना लय ताणलंय.
त्यांना ताणलं जणू तुम्ही.
ते पुढं आहे, मी मागच तुझ्या.
कसं
नाही, सकाळी मागं होता पण पुढे जाऊ द्याला पुन्हा लय ताणलंय.
त्यांनी आज वरचं टाकलंय, किती वरचं होईल का तुकडं तुम्हाला?
होते अजून चांगले अर्धा एकर रान होईल ना.
होईल का?
हम्म.
काय नसतं भरा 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 बरबडायचंच आहे ते बरोबर.
आता नाही, आता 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 ह्या पाळ्याला नाही ताण होत.
हां हां,
हां, पहिल्यांदा भाकर सुद्धा खायला भेटत नाही, पाळी घालायची पुन्हा रेगाटी रेगाटीन पुन्हा पहिली पाळी आहे, सारखं इकडं तिकडं पळतो आहोत.
म्हणजे ते जरा जपून जपून हे करावं लागते ना.
आता काय नाही, आता नीट.
हो, पण जपून हे करावं लागते ना.
आता काय नाही, आता तासात टाकलं का कोणी बी आहोत हाणतो, तू सुद्धा हाणतीन दिवसभर आहोत.
हां, बायानं जर असले कामं केले असते तर गड्याला म्हणले असता.
सांगायलो रे तुला, तुला म्हणत नाही हाण म्हणून सांगायलो.
हां.
आहोत जरी धरलं मागं तरी नीट कडीला जाते, तासावर जात नाही.
हम्म.